भोरवाडी रस्ता पस्तीस लाखाचा तो देखील आमदारांच्या माध्यमातून झालेला आहे. त्याचप्रमाणे दीपाली फर्निचर तो देखील दहा लाखाचा निधी त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. त्याचप्रमाणे वरती बुधाखेरी भोर त्यांच्या देखील रस्त्याचं दहा दहा लाखाचे दोन टेंडर त्या ठिकाणी पडलेले आहेत. पहिले काम झाले, अजून एक नियोजित आहे. असं भरपूर असं काम भोरवाडीमध्ये यावेळेला आपल्या आमदार साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. मी आमच्या उपस्थित ग्रामस्थांच्या वतीने, आमचे ग्रामपंचायत सदस्य उपसरपंच अंकुश भोर असतील, सीमाताई भोर असतील सरपंच, त्यांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. माझं मनोगत आहे. यानंतर माझे उपसरपंच अंकुश भोर या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील.
मायबाप जनता जनार्दन आणि इथं जमलेले सर्व बंधू भगिनी, गावामधील प्रतिष्ठित व्यक्ती, आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन आज जो आपण आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट, कर्तबगार आणि दिलदार असे विकास पुरुष म्हणलं तरी हरकत नाही, अशा अतुलदादा बेनके यांच्या माध्यमातून जी होऊ घातलेली काही कामं, झालेल्या कामांचं लोकार्पण या निमित्ताने आपण आज त्यांचे आभार मानण्यासाठी इथे जमलेलो आहे. काही कामाचे उद्घाटन तरी असो, मी आपण सर्व ग्रामपंचायत ग्रामस्थ आपण वेळोवेळी जेव्हा जेव्हा अतुलदादांचे शब्द टाकले तेव्हा तेव्हा त्यांनी कुठलाही शब्द खाली पडून दिलेला नाही आणि एक विशिष्ट असं भरघोस योगदान नेहमी आपल्या येडगावकरांना दिलं, त्याबद्दल मी अतुलदादांचे पुनश्च एकदा आभार मानतो आणि अतुलदादांना एकच शब्द देतो, ही तुमची असणारी माया सदैव आमच्यावरती अशीच असू द्या, आम्ही सुद्धा त्याच प्रयत्नाने तुमच्या सदैव पाठीशी उभे राहू असा आम्ही सर्व तमाम भोरवाडीकर आणि ग्रामपंचायतीच्या वतीने शब्द देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.